नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत, आनंदीना आनंदीच राहा. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ता वेळ झालेली आहे 4. मुलं सकाळची शाळेला जाऊन आली होती, दुपारी जरा झोपलीत. आता त्यांना भूक लागली होती, म्हटलं आता गोड शेवयाच करून देते. तर मी किशमिश घालून शेवया करायला ठेवल्यात. इकडे भांडीसुद्धा पडलेली आहेत. ह्या चकत्या दाखवत आहे मी गॅसवर ठेवण्यासाठी. तर इकडे शेवया शिजतायत तोपर्यंत मी भांडीसुद्धा लावून घेतली. तेवढ्यात शेवयासुद्धा शिजून तयार झाल्या. मोठ्या मुलाला दिलं, गरम आहे तसंच घालायला लागलाय तोंडात. म्हटलं फुकून फुकून खा. मग एक खाऊन बघितलं त्यानं आणि थांबला बघा भाजलं आणि म्हणतोय छान झाले, पण त्यात मनुके त्याला अजिबात आवडत नाहीत. पण तुझ्यासाठी एकट्यासाठी सगळ्यांना उगाच ताप कशाला म्हणून मी सगळ्यांसाठीच असं मिळून घातलेले आहेत. आता छोट्या मुलालासुद्धा मी बेडरूममध्ये देऊन आले, तो बेडरूममध्ये बसला अभ्यासला आणि खायला तो मागत होता तोही, तर त्यालासुद्धा आवडल्या. आता बघा मला तेल लावायचं होतं. हे माझं डाबर आमलाचं तेल आहे. अगदी पहिलीपासून मी हेच तेल वापरते. पण कसं झालं होतं, लग्न झाल्यानंतर 2-3 वर्ष मी लावलं, त्यानंतर लहान मुलं जी मोठी करण्यात वेळ गेला ते 10-15 वर्षात कधी कधी तरच मी लावलेलं आहे. पण आता हे 2-3 महिने झाले लावून, आज म्हटलं लावायचं म्हणजे लावायचं. तर आता इथनं पुढं तर मी मनाशी पक्का विचार ठरवूनच ठेवला आहे की रोजच्या रोज किंवा एक दिवसाआड तरी तेल लावायचं. आठवड्यातून किमान 3 वेळा तरी तेलाने मसाज हा व्यवस्थित केसांना करायचं, असा संकल्पच मी केलेला आहे. आणि बघा मी मसाज करण्याची माझी जी काय पद्धत आहे ती अतिशय जुनी आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केला मसाज, बघा मी कशी केस ओढायला लागले थोडी तेल लावल्यानंतर ह्या प्रोसेस सगळ्या करायच्या आहेत, टॅप टॅप करायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाज केला तर नक्की तुमचे हेअरफॉल जे होतात ते थांबायला मदत होते. कोणत्याच पद्धतीचा जर त्रास असेल केसांचा तर तो सगळा निघून जाईल. अशा पद्धतीने जर मसाज केला तर कोमट करून घ्यायचं आहे तेल अगोदर आणि मगच ही प्रोसेस करायची आहे. तर हातात बघा माझी कशी कशी केस यायला लागल्यात, सगळी हातातच यायला लागल्यात. तर केसांना माझ्या कुठेही दोन असं आलेलंच नाही आहे, दोन फाटे फुटतात त्या पद्धतीने नाही. आमच्या पार्लरवालेसुद्धा म्हणतात <clears throat> तुमची किती केस किती छान आहेत. तर बघा तेच तेल मी केसांनासुद्धा लावलेलं आहे आणि चेहऱ्याला असा मसाज करून घ्यायचा आहे त्याच हाताने.
ही मसाज करण्याची पद्धतसुद्धा खूप सोपी, इफेक्टिव्ह आहे. पूर्ण व्यवस्थित पॉईंट बघा मी प्रेस करायला लागले, त्या पद्धतीने सर्व चेहऱ्याला मसाज करून घ्यायचा आहे. आपले त्वचेचं जे काही रक्ताभिसरण असेल चेहऱ्याचं ते सुधारण्यास मदत होते. तसंच डोक्याचंही मसाज केल्यामुळे त्या पद्धतीने आपले रक्ताभिसरण सुधारते आणि छान असा फेशियल आपला बनतो घरच्या घरीच. ते झाल्यानंतर शांत होण्यासाठी मी बाहेर आले तर एकदम मन शांत प्रसन्न झालं. तर हे आमच्या दरवाजापाशी म्हणजे वरती पोर्चमध्ये मिस्टरांनी एक नंदीचा स्टॅच्यू आणलेला आहे. खूप सुंदर दिसतो आत येताना तो. तर संध्याकाळच्या जेवणाची वेळ झाली, मसाज करत करत बसले आणि कधी 7 वाजले मला समजलेच नाही. आता मी भात लावलेला आहे धुवून आणि कणिकसुद्धा लगेच मळून घेणार. भाजीला तर काय नव्हतं, तर काय करू हा प्रश्नच पडला होता. मग मला मसुरा करायच्या सुचल्या, म्हटलं आता मसुराच करूया. इकडे डाळसुद्धा शिजवायला टाकली. आता मी मसुरा, वरण भात आणि चपाती असा बेत करणार आणि लगेच दुधाची हाक आल्या आल्या दुधाची पिशवी मी आत नेऊन ठेवली गॅस कट्ट्यावर आणि लगेच ते दूधसुद्धा तापवायला ठेवणार. इकडे माझा भातसुद्धा शिजायला लागला आहे. तेवढ्यात दुधाचं पातेलं मी तयारच काय केलं, तेवढ्यात माझा भातसुद्धा शिजून तयार झाला. मी लगेच दुधाचं पातेलं गॅसवर चढवलं. तर मी मुलाला म्हणायला लागले, मी माझी एवढी पोथी तेवढी वर ठेवू की रे, माझी काय उंची पोचत नाही म्हणून त्याला सांगायला लागले. तर तो मुलगा म्हणाला मला आज TTचं इंजेक्शन दिलं आहे, मी उद्या ठेवतो असं तो सांगायला लागला आहे. आणि एक हलकं पोतं आहे आणि एक जड पोतं आहे, तेवढं ठेव आणि मी तुला मदत करते थोडं उचलायला असं सांगायचं. तसं काही जड नाही त्यामध्ये, तरीसुद्धा मला वाटते थोडंसं जड असावं. तर मुलगा आपला सांगायला लागला उद्याच्याला मला जेवायला बोलवले मित्रानं. मी म्हणा लागले त्या मित्राचा ऑलरेडी पाय फ्रॅक्चर झाला होता, मला वाटलं तो हॉस्पिटलमध्येच आहे मुलगा आणि हॉस्पिटलमध्ये बोलवायला का काय की, तर नाही, मला मुलगा तो हॉटेलमध्ये बोलवायला असं सांगायला, सगळ्या मित्रांना त्यानं बोलवले. तर का बोलवले म्हणताना म्हणतोय की ते त्याचा जो काय पाय फ्रॅक्चर झाला होता तो बरा झाला आहे म्हणून त्याची पार्टी दिल्या. मला हसायलाच आलं. तर कुठं दिल्या म्हणून विचारल्यानंतर मल्हार हॉटेल आहे तिथं देणार आहे असं तो सांगायला लागला आहे. मी त्याला म्हटलं बाबा एकदा त्या हॉटेलमध्ये जेवून आल्यात असं त्याला म्हटलं आणि मी माझी तयारी करायला लागले. वरणाला लसूण, खोबरं, कोथिंबीरचं वाटण तयार करायला आणि आले लसणाची पेस्ट मी आपल्या मसुऱ्याच्या भाजीमध्ये घालणार आहे.
तर ती तयारी करून घेणार आणि लगेचच मी फोडणीलासुद्धा टाकून घेणार. मुलगा अजून गमती जमती काय सांगतच बसलाय मला आणि मी त्याला प्रश्न विचारतोय ते उत्तर सांगत बसलाय. असं करत करत माझी सगळी तयारी झाली. मी चेचून आज करणार आहे सगळं वाटण, मिक्सरला काय करणार नाही. बघा माझ्या मसुरासुद्धा फोडणी टाकून झाल्या आणि लिंबू कांदासुद्धा चिरला. मसुऱ्याबरोबर आमच्यात लागतोच लागतो. वरणसुद्धा झालं,
आम्ही जेवून घेतलो.
आता राहिलेल्या मसुरा मी एका छोट्या पातेल्यात काढून फ्रीजमध्ये ठेवणार आणि लगेच गॅस कट्टा पुसून घेणार. रात्रीची स्वच्छता ही पाहिजेच. तर माझे व्लॉग्स तुम्हाला कसे वाटतात आणि आवडत असल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच कमेंटसुद्धा करा, म्हणजे मला सुद्धा समजेल की तुम्हाला माझे व्लॉग आवडतात की नाही. तर आवडत असल्यास नक्की सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हणते की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, thank you so much. Keep supporting.
Good night.